मित्रांनो नमस्कार, आज आहे 12 मे आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल होऊन आपल्याला वादळी वाऱ्यासह जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासोबत बघायला मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वातावरणात मोठा बदल होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, आज राज्यावरती आपल्याला सर्वदूर आपल्याला या ठिकाणी पावसाचे किंवा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी सोबतच मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अंदाज आज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. यामध्ये सविस्तर जर आपण गावं बघायचं झालं तर या ठिकाणी जळगाव आहे, त्यानंतर मालेगाव, नंदुरबारचा आसपासचा परिसर या दरम्यानच्या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच या ठिकाणी सिल्लोड आहे, कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा जर परिसर बघितला तर यामध्ये लातूर आहे, त्यानंतर पेठ आहे, तुळजापूर, बसवकल्याण, उदगीर, बिदार, देगलूर, अहमदपूर, परळी, कैज, बार्शी, सोलापूर या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. सोबतच पंढरपूर, जत, वैजापूर, इंदी आणि सोलापूरच्या दरम्यान मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, वडूज, विटा, सातारा या भागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू सोबतच दक्षिणेकडे पुणे आहे, चिपळूण आहे, कल्याण व डोंबिवली आहे, सातारा आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार नाही, परंतु वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून मित्रांनो या ठिकाणी पुण्याचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच या ठिकाणी वाई आहे, सासवड आहे, लवासा, प्रतापगड आहे, त्यानंतर सातारा, लोणाड, फलटण या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच सांगली आहे, कोडोली आहे, निपाणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी, वैजापूर, त्यानंतर राजापूर, त्यानंतर रत्नागिरीचा दक्षिणेकडचा भाग आणि कोल्हापूरचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचं वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून बेलगाव, सावंतवाडी, निपाणी, रायबाग, गोकाक या परिसरामध्ये जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण सुद्धा या भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भात जर बघितलं तर अकोला आहे, त्यानंतर शेगाव आहे, अमरावती, अचलपूर, वाशिम आहे, त्यानंतर चिखली, बुलढाणा, नांदेड, वाघला या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात आपल्याला हलक्या पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार नाही, परंतु ठिकठिकाणी वादळी पावसाचे वातावरण किंवा वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर नांदेड, वाघला आहे, चंद्रपूर, राजुरा, गोंदिया या भागात देखील आपल्याला विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे किंवा ढगाळ वातावरण आपल्याला या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल, परंतु जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही. ठिकठिकाणी विखुरल्या स्वरूपात वादळी पावसाचे वातावरण नागपूर, गोंदिया, भंडारा, त्यानंतर चंद्रपूर, राजुरा या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये आज देखील सुद्धा या ठिकाणी मोठा बदल होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि जो कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात असणार आहे. तर हा होता दिनांक 12 मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.